श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मंडळी, स्वागत आहे आपलं सर्वांचं अगदी मनापासून परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा विषय थोडासा वेगळा आहे. मित्रांनो, या तारखा आहेत ज्या की या तारखांना जन्मलेले लोक अत्यंत धाडसी असतात. ते कोणासमोरही झुकायला तयार होत नसतात, कारण ते खूप स्वावलंबी आणि स्वतःवर डिपेंड असलेले लोक असतात. पण यश, पैसा, धन संपत्ती यांना सर्व काही मिळवण्यासाठी खूप वेळ लागत असतो, खूप उशीर होत असतो. तर मित्रांनो, कुठल्या आहेत या राशी आपण जाणून घेणार आहोत. या तारखेला जन्मलेल्या लोकांना आयुष्यात खूप उशिरा पैसा, धनसंपत्ती मिळत असते. यांना अडी अडचणी किंवा अशा विविध गोष्टींना मात करावी लागते. बहीण भावाचे मत मिळते. जोडीदारांचीही यांना साथ चांगली लाभत असते. चला, यांचे नाव कसे असते हे सुद्धा जाणून घेऊया. मित्रांनो, त्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ नामाचा जयघोष करूया. अंक शास्त्रानुसार प्रत्येक अंकाला विशेष महत्त्व आहे. अंकशास्त्र हे विशेषतः मूल अंकावर आधारित आहे. तुमच्या जन्मतारखेची केलेली बेरीज करून जे अंक मिळतो त्याला मूलांक असं सुद्धा म्हटलं असतं. उदाहरणार्थ, जर एखाद्या व्यक्तीचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 1, 10 किंवा 19 किंवा 28 तारखेला झालेला असेल तर त्यांचा मूल अंक हा 1 असेल. मंडळी, अंकशास्त्रानुसार गणना मूळ संख्याच्या आधारे केली जात असते. मूळ संख्या म्हणजे जन्मतारखेची अंकाची बेरीज असते. अंकशास्त्रामध्ये अंकांना विशेष महत्त्व आहे. एखाद्या व्यक्तीच्या जन्मतारखेवरून त्या व्यक्तीचे जीवन कसे असेल याचा अंदाजसुद्धा बांधला जात असतो. अंकशास्त्रानुसार ज्या लोकांचा जन्म 3, 12, 21 आणि 30 तारखेला झाला असेल त्यांचा मूल अंक 3 असतो. या मूल अंकाचा स्वामी देवगुरू असतो. त्यांना अपत्य, ज्ञान, शिक्षण आणि धार्मिक कार्याचा कारनामासुद्धा प्राप्त होत असतो. आज आपण या लोकांचे नशीब कसे असते याविषयी जाणून घेणार असणार आहोत. अंकशास्त्रानुसार ज्या लोकांचा मूल अंक 3 असतो ते लोक अत्यंत धाडसी, संघर्षमय आणि अडचणींचा सामना करणारे लोक असतात. त्यांना कोणापुढे झुकायला अजिबात आवडत नाही. त्यांना त्यांच्या कामात कोणी लुडबुड केली आणि कोणाचाही हस्तक्षेप अजिबात आवडत नाही. ते खूप स्वावलंबी असतात. एखादी गोष्ट जर त्यांनी ठरवली तर ती पूर्ण करण्याची वाटेल ते करत असतात आणि ती पूर्ण करतच असतात. चिवट आणि जिद्दी असतात. या लोकांचे दूरदृष्टीचे खूप चांगला दृष्टिकोन बाळगून असतात. ते भविष्यात घडणाऱ्या घटनांचा आधीच अंदाज लावत असतात.
मूलांक 3 असणाऱ्या लोकांना सरकारी नोकरी मिळू शकते. ते पोलीस, प्रशासकीय अधिकारी किंवा बँक अधिकारी किंवा धार्मिक तज्ज्ञ म्हणून सुद्धा राहू शकतात. या मूल अंकाचे लोक कोणतेही काम खूप मनापासून करत असतात. शिक्षण, लेखन अशा विविध गोष्टीमध्ये हे लोक आपलं कारकीर्द गाजवत असतात. मेहनतीच्या जोरावर ते आपलं आयुष्य यशस्वी करत असतात. या लोकांची आर्थिक परिस्थिती सुरुवातीला खूप कठीण असू शकते. त्यांना संकटांचा सामना करावा लागू शकतो. जर आई वडिलांची परिस्थिती नाजूक असेल तर त्यांना सुधारण्यामध्ये हे लोक आपलं पूर्णतः मेहनत लावत असतात, तर फार त्रास सहन करत असतात. पण वयानुसार त्यांची आर्थिक परिस्थितीसुद्धा सुधारत जात असते. मात्र यांना वेगवेगळ्या कारणांनी मानसिक त्रासांना सामोरे जावे लागत असते, कारण हे लोक कधीही कोणाच्या पुढे झुकत नाहीत आणि शर्मिंदीने काम करत नाहीत. प्रत्येक ठिकाणी हे स्वतःवर डिपेंड असतात आणि स्वतःच्या डोक्याच्या मदतीने आपलं काम करत असतात. या लोकांकडे एकापेक्षा जास्त पैसा मिळवण्याची साधने असतात. संपत्तीच्या कारणावरून जीवन कधीही ना कधी संघर्ष करावा लागत असतो, कारण हे लोक संपत्तीमध्ये अपार संपत्ती कमवत असतात. या मुलांकाच्या लोकांना त्यांच्या भावंडाची मदत मिळत असते. अडचणीच्या वेळी भाऊ आणि बहीण मदतीला कायमच धावत असतात. या लोकांना भरपूर मित्र आणि मैत्रिणी असतात. आईवडिलांचे त्यांच्यावर खूप प्रेम असते. हे लोक खूपच शिस्तप्रिय असतात. इतरांकडून दयाळू आणि मनमिळाऊ असतात. कोणीतरी आपल्याला फसवेल की काय, दगा देईल का काय, अशी शंका नेहमी त्यांच्या मनामध्ये असते. मुलांक 3 असलेले लोक प्रेमसंबंधात स्थिर राहत नाहीत, कारण हे लोक कोणावरही पटकन विश्वास ठेवत नाहीत. मात्र त्यांचे वैवाहिक जीवन सुखमय राहते. त्यांना आर्थिक कार्यामध्ये आवड असते. तीर्थस्थळांना ते भेट देणे या लोकांना खूप आवडत असते. या लोकांनी आरोग्याची विशेष काळजी घेणे अत्यंत गरजेचे असते. मात्र लोक यांच्या हुशारीचा किंवा यांच्या सक्सेसचा फायदा घेऊन यांना लढण्याचा किंवा यांच्याविषयी काळी जादू करणे, यांच्यावर कट कारस्थान करणे अशा गोष्टीमध्ये जास्त लक्ष केंद्रित करत असतात. या लोकांनी अशा जवळच्या लोकांपासून सावधगिरी बाळगणे अत्यंत गरजेचे आहे. यांच्यासाठी कुठले लोक घातक ठरू शकतात? तर यांच्यासाठी यांच्या सासरवाडीचे लोक अत्यंत घातक ठरू शकतात. या लोकांना नेहमीच सासरवाडीच्या लोकांपासून सावध राहणे अत्यंत गरजेचे असते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.